नंदेश्वर तालुका मंगळवेढा येथील अंकुश कांबळे या शेतकऱ्याने ऊसाला पाणी नाही म्हणून लवकरात लवकर ऊस घेऊन जावा म्हणून शेती अधिकारी चेअरमन यांना विनंती केली. मात्र त्यांच्या ऊसाला अखेर तोड आलीच नसल्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना मोफत ऊसाचं वाटप केलं. एकतर दुष्काळजन्य परिस्थिती असताना मोठ्या कष्टाने ऊस लावला आणि तो जीवापाड जपलाही. मात्र अखेरच्या टप्प्यात पाणी कमी पडू लागले म्हणून त्यांनी कारखानदारासह चिटबॉय शेती अधिकारी यांना विनंती केली की ऊस घेऊन जावा. मात्र त्यांच्या ऊसाला तोड आलीच नाही. मग नाईलाजाने त्यांनी वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त तीस ते चाळीस टन ऊस जनावरांना चारा म्हणून शेतकऱ्यांना मोफत वाटप केला.
मी दामाजी कारखान्याच्या चर चिटबायला विनंती केली की माझा ऊस तोडून लवकर न्या, ऊस वाळा लागला आहे, ऊसाला पाणी जरा कमी पडू लागलं आहे, तरी माझे दखल कोणी घेतली नाही. मी च दामाजी कारखान्याच्या चेअरमनला फोन केला होता, फोनवरून संवाद साधला, त्यांनीसुद्धा माझी दखल घेतली नाही. तरी मी माझ्या वडिलाचं पुण्यतिथीचे कारण साधून दुष्काळी परिस्थितीनिमित्त मी ग- गोरगरीब शेतकऱ्यांना ऊस वाटून टाक तीस ते पस्तीस टन ऊस वाटून टाकला आहे.
येथील अंकुश कांबळे येथील शेतकऱ्यांनी साखर कारखानदार चिटबा यांच्या हातापाया पडून माझ्या ऊसाला तोड येऊ द्या म्हणून विनंती केली. मात्र त्यांच्या विनंतीला त्यांच्याकडून केराची टोपली दाखवण्यात आली. अखेर त्यांच्या ऊसाला तोड आली आलेली नसल्यामुळे त्यांनी तीस ते पस्तीस टन आपला ऊस वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत शेतकऱ्यांना वाटप केलेला आहे. कॅमेरामन प्रवीणसह Birappa Kare, H P N Marathi, Mangalvedha.